तुमचे हेल्थ रेकॉर्ड्स एका ठिकाणी ठेवण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेली डिजिटल आभा कार्ड सेवा आता तुमच्याही हातात. तुमच्या मोबाईलवर डिजिटल हेल्थ आभा कार्ड फक्त काही मिनिटात तयार करा, तेही पूर्णपणे मोफत. पहा हा व्हिडिओ आणि जाणून घ्या संपूर्ण प्रक्रिया. नमस्कार. Digital health Abha card Ayushman Bharat अंतर्गत भारत सरकारने देशातील नागरिकांना मोफत आरोग्य सेवा विकसित केलेले आहे. त्या संदर्भात आरोग्य विभागाने आरोग्य ID दिलेले आहेत. हे तुम्हाला तुमच्या आरोग्य डेटा जसे की हेल्थ रेकॉर्ड आणि डायग्नोस्टिक रेकॉर्डर हेल्थ केअर प्रदात्यांसोबत शेअर करण्याची अनुमती देते. त्यालाच आभा कार्ड असे म्हणतात. डॉक्टरांना रुग्णांचा वैद्यकीय पूर्व इतिहास सहजपणे उपलब्ध व्हावा यासाठी केंद्र सरकारने आभा योजना सुरू केले. परंतु भविष्यात आरोग्यवस्था सक्षम करण्यासाठी आभा कार्ड महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहे. रुग्णांचे मूल्यांकन, रुग्ण आणि संबंधित वैद्यकीय सामग्रीसाठी राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाने देशातील सर्व सरकारी व खाजगी वैद्यकीय महाविद्यालय आणि त्यांच्याशी संलग्न रुग्णालयांमध्ये नोंदणी करण्यासाठी घेतलेला आहे. आभा कार्ड म्हणजे काय? एक डिजिटल स्वरूपातील हेल्थ कार्ड आहे. त्यामध्ये रुग्णांच्या आरोग्यविषयी व रोगाविषयी पूर्ण कुंडली असणार आहे. म्हणजे या कार्डमध्ये रुग्णाच्या आरोग्याचे संबंध सर्व तपशिलाची नोंद आहे. या कार्डच्या माध्यमातून डॉक्टरांना रुग्णांचा पूर्व इतिहास एका क्लिकवर समजणार आहे. हे कार्ड आधार कार्ड सारखीच असणार. या कार्डवरती एक 14 अंकी क्रमांक असेल. याच क्रमांकाचा वापर करून रुग्णाचा सर्व वैद्यकीय इतिहास डॉक्टरांना समजू शकेल. संबंधित व्यक्ती कोणत्या आजाराबाबत, कधी कोणत्या दवाखान्यात उपचार घेत होती, कोणत्या चाचण्या करण्यात आलेल्या आहेत, कोणती औषधे देण्यात आलेले आहेत, रुग्णाला कोणत्या समस्या आहेत, तसेच रुग्ण कोणत्या आरोग्य विषयक योजनेशी जोडला गेला आहे का, ही सगळी माहिती कार्डच्या माध्यमातून डिजिटल स्वरूपात असणार आहे. आभा कार्ड काढल्यास नागरिकांना अहवाल, पावत्या, गोळ्या, चिठ्ठ्या हरवण्याची भीती राहणार नाही. हे सर्व माहिती डिजिटल स्वरूपात कधीही, कोठेही काढू शकतो. Digital health Abha card, Ayushman card व आभा कार्ड मध्ये फरक. आयुष्मान कार्ड आरोग्य विमाशी संबंधित कार्ड असून हे कार्ड फक्त एका विशिष्ट गरीब वर्गासाठी आहे. आयुष्मान कार्ड उपचारादरम्यान आर्थिक मदतीसाठी दिले जाते. तर आभा कार्ड हे डिजिटल हेल्थ अकाउंट असून देशातील कोणतीही व्यक्ती हे कार्ड बनवू शकते. तसेच उपचारादरम्यान वैद्यकीय पूर्व इतिहास समजून घेण्यासाठी या कार्डचा वापर होतो. Digital health Abha card. Digital health Abha card असा करा अर्ज. सर्वप्रथम आभा कार्ड काढण्यासाठी आभा कार्डच्या अधिकृत वेबसाईटवर जा. क्रिएट your आभा यावर क्लिक करा. त्यानंतर युजिंग आधार किंवा युसिंग ड्रायव्हिंग लायसन्स वर क्लिक करा आणि प्रोसेस पुढे घ्या. आता तुमचा आधार क्रमांक टाका. खाली स्क्रोल करा आणि मी सहमत आहे वर क्लिक करा व खाली कॅप्चा टाका.
त्यानंतर सबमिटवर क्लिक करा. तुम्हाला तुमच्या स्मार्टफोनवर मिळालेला OTP enter करा आणि सबमिटवर क्लिक करा. त्यानंतर तुमचे आधार कार्ड वापरून मिळवलेले तपशील दाखवल्या जातील. तपशील बरोबर आहे का ते चेक करा आणि सबमिटवर क्लिक करा. तुमच्याकडे आभा पत्ता तयार करण्याचा पर्याय देखील उपलब्ध आहे. तुम्ही हे केले की तुमचे आभा कार्ड तयार होईल, ते तुम्ही डाउनलोड करू शकता. आभा कार्ड तयार करताना हे लक्षात ठेवा, तुमची वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवा. कोणत्याही अनधिकृत व्यक्तीला माहिती शेअर करू नका. अधिक माहितीसाठी हेल्पलाईन नंबर 1800 11 -2356 वर संपर्क साधा. आभा कार्डसह आता तुम्ही विविध सरकारी योजनांचा लाभ घेऊ शकता, जसे की आयुष्मान भारत योजना, डिजिटल हेल्थकेअर रेकॉर्ड्स आणि आणखी बरेच काही. तुमच्या हेल्थकेअर सुविधा सोप्या करण्यासाठी आजच डिजिटल आभा कार्ड तयार करा. ही सेवा मोफत असून तुमच्या भविष्याचा महत्त्वाचा भाग ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. तुमचं हेल्थ तुमच्या हातात.